स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या अनिताताई सूर्यवंशी यांची प्रभावी मुलाखत. महिलांच्या न्याय हक्कासाठी ठाम भूमिका. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या नाशिक जिल्ह्याच्या नेत्या आणि सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई सूर्यवंशी यांनी नुकतीच महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनेलला एक विशेष मुलाखत दिली आणि या मुलाखतीत त्यांनी महिलांच्या हक्कांबाबत भेदक भूमिका मांडली, तसेच समाजातील अन्यायाविरोधात संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला. ही मुलाखत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागरभाई संसारे, पॅन्थर युवा नेते अनिकेतभाई संसारे आणि नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष महेंद्रजी पगारे साहेब यांच्या आदेशाने घेण्यात आली. अनिताताईंनी यावेळी स्पष्टपणे सांगितले की स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा लवकरच घराघरात पोहोचणार आहे. महिलांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरण्यास देखील मागे हटणार नाही. त्यांची भूमिका केवळ राजकीय नसून सामाजिक न्यायासाठी लढणारी आहे. नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणी त्यांनी महिलांच्या समस्यांवर आवाज उठवला आहे आणि अनेक आंदोलने यशस्वीपणे पार पडली आहेत. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून एक नवा जन आंदोलनाचा उगम होत असून हा आवाज लवकरच संपूर्ण महाराष्ट्रभर ऐकू येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनल प्रतिनिधी विनोद भोसले. आज आपण भेट घेत आहोत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या नाशिक जिल्ह्याच्या कार्यकर्त्या ज्या आहेत अनिताताई सूर्यवंशी यांची आपण भेट घेत आहोत आणि भेट घेऊन त्यांच्याकडून सामाजिक कार्याबद्दलची माहिती देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेत आहोत की ताई, तुम्ही जे सामाजिक काम करतात याबद्दल तुम्हाला काय बोलायचंय?
सर्वांना माझ्या जय
हो.
मी पहिली माझी ओळख देते. मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष याच्या माध्यमातून मी ते ज्या काही तमाम महिला आहे त्यांचे जे होणारे जे अन्याय अत्याचार आहे तर त्याच्या विरुद्ध मी काम करते. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, मनोजभाई संसारे, आणि आता मनोजभाईच्या नंतर आता मनोजभाई नाही, पण त्यांच्या विचारांनी जे चालणारे, त्यांचे जे विचार आहे ते आज आमच्या
आत्मसात केलं.
आत्मसात केलं. आणि दुसरी बाब, सागरबाई संसारे तसेच अनिकेत संसारे यांच्या माध्यमातून मी काम करत आहे. तर जे काही महिलांना जो अन्याय अत्याचार जो होतोय आणि त्यांच्या विरुद्ध मी एक लढण्याची एक
सामर्थ्य
घेतलेली आहे. त्याच्यामुळं मला तर असं वाटतं की ज्या काही महिला आहे त्यांना जो अन्याय अत्याचार होत असेल त्यांच्या विरुद्ध मी लढण्याचं मी काम घेतलेले आहे. आणि जे स्वाभिमानी जे रिपब्लिकन जे पक्ष आहे तर मला प्रत्येक घरोघरी गाव खेड्यांनी त्यांच्या जी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची जी शाखा आहे प्रत्येकाच्या घरोघरी देण्याचं मी काम करणार आहे.
क्या बात आहे.
त्यांना मी न्याय देणार आहे.
आणि अशी माझी इच्छा आहे.
बघू शकतो आताचा सगळ्यात मोठा खुलासा या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या नाशिक जिल्ह्याच्या कार्यकर्त्या अनिताताई सूर्यवंशी यांनी सगळ्यात मोठा स्फोट या ठिकाणी करण्यात आलेला आहे की स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम अनिताताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि याची जी सुरुवात जी आहे याची सुरुवात त्यांनी नाशिक जिल्ह्यातून या ठिकाणी केलेला आहे. म्हणजेच एक स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा आंबेडकरी चळवळीतला बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. आणि सामाजिक, शैक्षणिक, राजकीय घटकांना न्याय देण्यासाठी खास करून महिलांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होत असेल तर त्या महिलांना न्याय देण्यासाठी देखील अनिताताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून ठोस भूमिका या महाराष्ट्रामध्ये उचलल्या जाणार आहे. आणि हीच मुवमेंट जी आहे ही मुवमेंट ते पुढे नेणार आहेत, बरोबर आहे?
बरोबर.
आणि अजून काय मत आहे आपलं?
बस मला याच्यानंतर बी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जे काही महिलांवर होणार जो अत्याचार आहे ते रोखण्याचं काम मी करणार आहे. आता बी करते आणि याच्यानंतर करणार आहे.
अच्छा, आणि जर तुम्हाला एखाद्या दुसऱ्या पक्षातून ऑफर आली तर तुम्ही जाताल का?
नाही.
का बरं?
नाही जाऊ शकत.
का बरं?
कारण आपण जे काम मी हाती घेतलेले आहे मनोजभाई संसारे, आता ते नाही या दुनियामध्ये, पण आता अनिकेत संसारे आणि सागर संसारे. मी आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून मी हे काम असं चालू ठेवणार आहे, मी कुठल्या पक्षातही जाणार नाही. मी एकनिष्ठ मताने
म्हणजे एकनिष्ठ चळवळीतील बाबासाहेबांची वाघीण म्हणून आणि आंबेडकर चळवळीला खऱ्या अर्थाने लढून आणि आंबेडकरी समजून देण्याची ताकद अनिताताई सूर्यवंशीच्या वतीने आपल्याला या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची धुरा जी आहे ही सागरजी संसारे यांच्यावरती राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ही चळवळ जी आहे ती ही पुढे नेत आहेत. आणि त्यांच्या या वाटचालीसाठी देखील आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
Nashik, Maharashtra Varta news.